नमस्कार, तुमचे पण हात हे जास्त काळवंडलेले आहेत का? याच्यावर आपण कुठले घरगुती उपाय आणि कुठले प्रोडक्ट वापरू शकतो, असे काही प्रोडक्ट की ज्याच्यातनं खूप पटकन काही दिवसात तुमचे हात गोरे होतील, यावरचं आजचं सेशन आहे. बघा, हात काळे पडणं, हा हँड टॅनिंग ही खूप स्वाभाविक गोष्ट आहे, कारण की खूप वेळेस आपण आपल्या चेहऱ्याला रेग्युलर डेली क्रीम लावत आहोत, याचबरोबर आपण आपल्या चेहऱ्याला फेशियल वगैरे करतो आणि हातांची तेवढी काळजी घेत नाही, त्यामुळे आपले हात हे काळे पडतात. बऱ्याच जणांची लहानपणापासून ते कंटिन्यू चालत आलेली टॅनिंग म्हणून पण त्यांचे हात काळे राहिलेले असतात. तर आपण आपल्या हातांना नेमकं काय करू शकतो? मी सर्वात आधी प्रोडक्ट नॉलेज देणं पसंत करेल, कारण की मोस्टली मी सांगेल की घरगुती टिप्स आहेत, पण तुम्हाला प्रोडक्टनी जास्त फरक पडेल. एक पिलग्रीममधलं एक A H A and B H A नावाचं सिरम आहे, रेड कलरचं सिरम असते ते, ज्याला पिलिंग सोल्युशन नाव दिलेलं आहे त्यांनी. अगदी छोटंसं मिळतं ट्रायल पॅकमधलं, तुम्ही पहिले घेऊ शकतायत, नव्वद रुपयाचा ट्रायल पॅक आहे त्याचा. तर ते तुम्ही रोज रात्री हात धुवून घ्यायचे स्वच्छ आणि हात धुतल्यावर हँडवॉश पूर्ण हात साबणाने धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि त्याच्यावर तुम्ही त्याचे काही थेंब टाकून तुमच्या हाताला लावून घ्यायचे. एक आठवडा केलं तरी एक आठवड्यात तुमच्या हाताला अगदी छान असा ग्लो पण येतो आणि तुमचे हात खूप छान गोरेपान होतात. दुसरं आणखीन आहे की आपण जर प्रोडक्ट नॉलेजमध्ये बघायला गेलो तर डिटॅन पॅक मिळतात. दोन कंपन्यांचे सजेस्ट करेल मी तुम्हाला, एक रागाची कंपनी आहे आणि एक ओझोनची कंपनी आहे. तर ह्या कंपन्यांचे डिटॅन पॅक बावन्न रुपयाला छोटं पॅक पॅकेट मिळते त्याचं एक सिंगल, आणि हे तुम्हाला दुकानामध्येच मिळणार, रागावालं आणि ओझोनवालं. याचे मोठे मोठे बॉक्स ऑनलाईन पण सेलिंगला आहेत, तुम्ही ते पण घेऊ शकतायत. तर तुम्ही ते हाताला लावून घ्यायचे ते पॅक आणि तो पॅक सुकल्यावर हात धुवायचे. असं तुम्ही पंधरा दिवसातून आठवड्यातून एकदा तो पॅक लावा, त्याच्याने पण तुमचे हात हे अतिशय चांगले गोरेपान होतील. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन काय करू शकताय तुमचे हात गोरे करण्यासाठी, नॅन्सिमाइड सिरम ॲड असलेलं मॉइश्चरायझर वापरा. पॉन्ड्स कंपनीचं सी हे आलेलं आहे बघा मॉइश्चरायझर सध्या, त्याच्यामध्ये नॅन्सिमाइड सिरम इन्क्लूड आहे. त्या बॉटलवर त्यांनी लिहिलेलं पण आहे, सॉरी माझ्याकडे इथेच ते आहे अवेलेबल. बघा, त्यांनी इथे नॅन्सिमाइड असं मेन्शन पण केलेलं आहे. तर तुम्ही नॅन्सिमाइड इन्क्लूड मॉइश्चरायझर वापरायला सुरुवात करा. आंघोळ केल्यावर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या हातांना मॉइश्चरायझर लावायला बिलकुल विसरू नका. जेवढं तुम्ही तुमच्या हातांना मॉइश्चरायझर लावणार तितके तुमचे हात हे अगदी सुंदर, स्वच्छ आणि छान दिसतील. हे झाले तुमचे प्रोडक्ट्स. डिटॅन सोप मिळतात, तुम्ही डिटॅन सोप पण वापरू शकतायत. नॅचरल कंपनीचा एक डिटॅन सोप आहे, पंचावन्न रुपये त्याची किंमत आहे, तुम्ही तो वापरू शकतायत. डर्मा ड्यू नावाचा एक सोप आहे, तर तो डर्मा ड्यू नावाचा सोपसुद्धा तुम्ही मेडिकलमधनं परचेस करू शकतायत, जो डिटॅनसाठी खूप चांगला आहे. एक कॉजी ॲसिड म्हणून सिर हे आहे, कॉजी ॲसिड सोप जो मेडिकलमध्येच तुम्हाला मिळणार आहे, तो पण डिटॅनसाठी खूप बेस्ट आहे. तर तुम्ही साबणंसुद्धा डिटॅनवाले वापरू शकतायत. याच्यामध्ये मी सर्वात जास्त दोन गोष्टींना हायलाईट करेल. एक म्हणजे पिलग्रीमचं A H and B H A formula जो आहे तो खूप सुंदर आहे, आणि दुसरा म्हणजे जे डी टॅन पॅक सांगितले मी, रागा आणि ओझोनचे. या दोन गोष्टी तुमचं हातावरची टॅनिंग काढायला खूप आणि खूप चांगली मदत करतात. तुम्हाला ट्रायल पॉईंट्समधले प्रोडक्ट नव्वद ऐंशी रुपयाचे मागवता येत नसतील तर मला मॅसेज करा, मी तुम्हाला नक्की त्याच्या लिंक देईल, ज्याच्यातनं ट्रायल छोटे पॅक्स येतात, घरपोच येतात आणि अगदी स्वस्तात येतात. ओके, तर आता घरगुती उपाय काय करू शकतोय? हाताची टॅनिंग काढण्यासाठी घरगुती उपाय खूप सोपे सोपे आणि खूप छान छान आहे. त्याच्यातला सर्वात पहिला उपाय, तुम्ही रोज एका हाताने कणिक भिजवतात, बरोबर आहे? तुम्ही हा हाताने रोज कणिक भिजवतायत आणि तुमचा हा हात कणकेने भरलेला असेल, या हातावर थोडं पाणी टाका आणि ते दोघं हातांना ती कणिक लावा आणि ते दोघं हात तुमच्या हातांवरून असे गोलाकार मसाज करा पाच दहा मिनटं त्या कणकेनीच. या कणिकसोबत तुमच्या हातावरची टॅनिंग पूर्ण निघते आणि हळूहळू तुमच्या हातावरचे केस परमनंटली निघायला लागतात. ट्राय करा, परमनंट केस निघतील आणि टॅनिंग जाईल. आता रोज तुम्हाला कणिक भिजवताना ही क्रिया करायची आहे. प्रत्येक महिलेला कणिक भिजवावीच लागते. सो हा खूप सोपा उपाय आहे, तुम्ही हा उपाय करून बघा. तुमच्या हाताची टॅनिंग ही एका आठवड्यात निघालेली राहील आणि हातावरचे केस एका महिन्यामध्ये कमी झालेले तुम्हाला दिसतील. दुसरा घरगुती उपाय आहे की घरगुती उपायांमध्ये तुम्हाला हातावरची टॅनिंग काढायची असेल तर तुम्ही काही पॅक तुमच्या हाताला लावू शकताय, ज्याच्यामध्ये आहे ॲलोवेराचा जेल घ्यायचं, त्याच्यात मुलतानी माती, रोज वॉटर टाकायचं आणि ते हाताला लावायचं, पंधरा वीस मिनिटांनी धुवून टाकायचं. हा पण एक हात साफ करण्याचा आहे. दुसरा आहे हँड स्क्रब म्हणून. तर हँड स्क्रबमध्ये तुम्ही रवा घ्या, रव्यामध्ये दूध टाका आणि त्याने तुम्ही तुमचे हात चांगले घासून काढा, त्याने सुद्धा तुमची टॅनिंग निघून जाईल. पण लक्षात घ्या, घरगुती उपाय केल्यानंतर पण मॉइश्चरायझर लावणं गरजेचंच आहे हातांना. कोणतीही क्रिया केल्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर हे लावत चला. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल ह्या सेशनबद्दल तर तुम्ही मला मॅसेज करू शकताय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे double seven double five nine two five three seven zero. आणि अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि हो, मी रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन घेत असते. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की सिरम तुमच्या चेहऱ्याला लावावे की नाही लावावे, गरजेचे आहेत की गरजेचे नाही आहेत, आणि जर गरजेचे असतील तर तुमच्या प्रॉब्लेमनुसार तुम्ही तुमच्या चेहऱ्याला सिरम कोणते लावाल. तुम्हाला पण उद्याचं आमचं हे तीन वाजेचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स अटेंड करा. Thank you.